राजकारण करतो आम्ही, चुकीचं थोडे वागत नाही. आणि असं हे चुकीचं हे वक्तव्य करून ग्राउंड गोरगरिबांचा वितुष्ट निर्माण करायचं काम हे करतात. आणि ह्यांना हे धनंजय मुंडे साहेबाला ह्या गावात येऊ देत नाही, त्या गावात येऊ देत नाही, तुम्हाला येऊ देतील का?
तुम्हाला
त्यांना नाही येऊ देतील, ही गोष्ट शोभे का? हे तुम्ही हे महत्वाचं आहे. असं साधं नाही, पेटलं तर सगळं रान ह्याकडे तिकडे पेटून जाईल. आम्ही सुखानं समृद्धीने खायलो, हसून खेळून सगळं समाज एकत्र आहे. त्याच्यामध्ये वितुष्ट करायचं काम ह्यांनी करून यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल.
मागं हे जे राजकारण चालू आहे ते राजकारण थांबावं थांबावं प्रशासनाला आमची अशी विनंती आहे. कारण आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे भाषण करणं कितपत योग्य, कशामुळे संविधानिक पदावर आहे? काय? ठीक आहे, तुम्हाला त्यांच्या बाबतीत काही जर ॲलिगेशन करायचे आहे तर तुम्ही रितसर करा ना. काय? परंतु विनाकारण शोकसभा किंवा आक्रोश मोर्चा अरेंज करायचा आणि त्याच्यात बेताल वक्तव्य करायचं, काही बोलायचं, आम्ही खपून घेणार नाही. आम्हाला प्रशासनाला विनंती करायची काय, हे जे चाललंय दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं विकृष्ट कारण कारभार जो चाललेला आहे हे थांबवावा आणि हे थांबवून काय त्याच्यावर कारवाई करावी, याच्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहे. प्रथम आणि काय म्हणलं तर आत्तापर्यंतचे जेवढे तुम्ही बघत असताल, आत्तापर्यंतचे जेवढे मोर्चे झाले, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्यासाठी मोर्चे झाले, बीडचं झालं, परळी काय म्हणलं परभणीत झालं, पुण्याचं झालं, ह्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळवून देण्यापेक्षा काय राजकीय जास्त बोलल्या जातं आणि खास करून एका विशिष्ट समाजाच्या नेत्यावर काय आणि टार्गेट केलं जातं.